इलेक्शन झाल्याशिवाय अजिबात गावामध्ये पाय ठेवायचा नाही.
ए, अरे तिकडं कुठं, तिकडं निसता वानवा पेटलाय, चल इकडे.
अरे पण एवढं भ्यापान लागायसारखं हाय काय तिच्यात?
काय हाय? अरे काय नाही ते विचार.
Bowling bowling bowling. आला बघ शिकार.
दादा आहे ना तुला? हा, असं नाही करायचं नाही. हा, शाळेत जाणारच ना? आज कंप्लेंट आणू नको काय? हा बरं का?
जा तिकडे, मी आपलं बघा. तुझ्या घरी मास्तर यायलाय. माझ्या घरी मास्तर? अयो
अगं शाळेला गेली नाही काय अजून?
दादा कंपास राहिला, कंपास घेऊन जाते.
लवकर जाय बघ.
हा हा
हा, करू नको बघ काही.
हा हा. मास्तर तुम्ही?
अगं हो, दादा आहे का तुझा?
दादा तर गेला बाहेर. काही काम होतं का?
बाहेर गेलाय? हो हो, भेटायचं त्याला थोडं.
दादा तर गेला बाहेर. चल शाळेत जाऊ आपण. चला मास्तर, चला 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 चला.
अगं अगं, पाणी तर देशील?
पाणी?
हो, प्यायला.
बर.
ए अरे दरवाजा कुणी लावलाय?
अरे दरवाजा उघडा. काय मास्तर, अहो तुम्हाला अक्कल पिक्कल आहे का नाही काय? हा शाळा शिकवतात का काय करतात? ते असं दरवाजा लावायचं काम असतंय?
अहो मी नाही लावला.
मी नाही लावला म्हण. कोणी लावला मग ते दरवाजा?
अहो मला काय माहिती, मी तर तक्रार करायला आलो होतो.
तक्रार करायला कोणाची?
हो हो, फुलांची.
आता तिने काय केलं बाबा?
अहो काल तिने शाळेमध्ये सुतळी बॉम्ब वाजवला.
बाबा ह्या पोरीला काय करावं काय कळणार. मास्तर या इकडं. आके आके चल इकडं चल.
आले.
हे मास्तर का आले तर?
मला नाही माहित.
मला नाही माहित. काल शाळेमध्ये तो सुतळी बॉम्ब फोडलास ना?
मी नाही पडला,
हे पा बाळा, तूच फोडलास की नाही बॉम्ब?
मी नाही पडला मास्तर.
हे पाय पा, पाहिलं ना, हे असंच करते.
तुला लय वेळा सांगितलं ना शाळेमध्ये खोड्या करू नको. चल पाया पड मास्तर, पड पड लवकर, नाही तू थोबाडी देईन तो एक.
दादा मी काय नाही केलं.
चल पाया पड त्यांच्या. तुला निवड अक्कल नावाची गोष्टच नाही. पड पाया. काय करावं काय, माझं तर डोकंच काम करीना बाबा. मास्तर मी माफी मागतो. आलं नाही हो. अहो लय समजून सांगतो काय, माझं तर डोकंच काम करेना बघा. काय करावा. नीट शाळा जा बघ. या मास्तर या. हा.
पडलं रे.
अगं काके,
कोण आहे बे?
अगं अक्के, तू ह्यो खेळ खेळतेस का पोरांचा?
आता पहिलं कान सोडा. आणि ह्याच्यावर काय नाव लिहिलं काय पोरांचं?
अगं नाव नाही लिहिलं पण गदाडे मला बॉल लागला ना किती.
मांडाव चालू होतं, मी लगोरी लढचित होते, मी नाही मारलं.
कोणी मारला मग?
कोणत्या गदाडीने मारलं रे?
अगं
म्या नाही मारलं आत्या.
अगं अक्के, मोठी व्हायलीस ना तू आता, यंदा दहावीला आहेस ना, मग जरा अभ्यासाकडे बी लक्ष दे की.
करते मी अभ्यास. आता एका फटकेच पास होऊन दाखीन. नाही पास झाले तर संग्राम दादाची बहीण नाही.
हो बाळा, पण आता अभ्यासाकडे लक्ष दे. जा बाळा आता घरी जा आणि अभ्यास करीत बस, असे गावात हुंदडत नको बसू. जा जा बाळा जा.
ए आई घाल्यानो, मला एकटीला सोडून गेलात का रे? बघतेस तुमच्याकड.
मला मला एकटीला सोडून गेला नाही का? दांड्याने हाणलं पाहिजे तुम्हाला, टांगड्यात सोडून काढते आता.
नाही की ते काकूच लय भ्या वाटते.
खरंच लय भ्या वाटतोय म्हणून आकीला एकटीला सोडून जातात का?
आके लय भ्या वाटते.
हा, ही दोस्ती काय रे तुमची? हा, मी तुमची आकी आहे ना, आणि मला एकट्याला सोडून गेलात.
चुकलं आके, चुकलं.
चुकलं काय? दांड्याने हाणलं पाहिजे.
तू आके देशील ती शिक्षा आम्ही घ्यायला तयार होतो सगळे.
आता मी एकटीच खेळणार, आता सगळ्यांनी रास द्यायचा. चला.
चालतंय चालतंय.
तयार आहेत का सगळे? यस का? अरे यस का?
मामी, सरपंचीन काकू कमून नाही आल्या?
अगं बाई, त्यांना आबासाहेबाची सगळी सोय करून यावं लागतं.
म्हणजे ग?
तुला नाही कळायचं, जाऊ दे.
अगं बाई चंदा आली का तू?
होय आले.
दुर्पती बी आल्यावर दिसती.
तुम्हाला कमून उशीर झाला वावरात यायला?
रात्री जागरण गोंधळ होता की.
बाई कशाचा गोंधळ आणि कशाचं काय, ते हेडोंबा भेटला होता की मध्ये रस्त्यात फुलन लिंगोरच्या खेळत होती ना, असला पाठाडात बॉल मारला बाई. मला काय सांगू तुम्हाला आता.
तुम्हाला लय लागला असेल का हो?
अगं जाऊ दे,
आता फुलांनी सारं गाव जिरी सांडले.
काय करती, बिनमाईचं लेकरू आहे. घरात बाई माणूस नसल्यावर घराला काय घर पण असतं का ग? लहान असताना तिची आई वारलेली. घरात बाई माणूस असलं म्हणजे चापून चोपून राहायचं शिकवित लेक मातीला. आणि हाय ते मोठार संग्राम त्यांच्या घरात, पण आता बाई माणूस नसल्यावर काय कोण शिकणार आहे तिला?
पण असं उभा धिंगाणा बरा आहे का? कसं होईन तिचं पुढं?
आता काय करते, काय देवाच्या मनात आहे काय माहिती. तवर तर आपणच माय बापा म्हणून राहावं लागेल तिचं. जाऊ दे आता, ती आणि तिचं नशीब. चला आपण भाकर कुटका खाऊन घेऊ, चला.
चला तुम्ही दोघं या, दोघं या. सांगितलं तसे पाय उचलायचे बघ. पुढचा पाय, पुढचा पाय बघायचा बघ. मानगुटीला असं धरायचं की सोडायचं नाही बघ. हा पाय घे, पाय घे, घे पाय, घे पाय. हा चल चल, मानगुटाने पाय ध्यानात ठेवायचं बघ. हा दमानी दमानी, भांडण नाही करायचं आपल्याला. हा मानगुट मानगुट मानगुट. हा वा वा वा, धर धर, हा धर, टाक पाठ, टाक पाठ, पाठ. वा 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 वा. चल चल चल, दमानी दमानी. लागलं काय?
नाही.
हा चल. हा रेडी. हे बघ, मानगुट पक्के धरायची मानगुट. हा हा ये इकडं, इकडे ये, इकडे ये, ये इकडं. हा हा मानगुट सोडायचं नाही, मानगुट मनगटाला, मनगटाला. हा मनगटाला मारामारी करू नका, मारामारी नाही करायची. हा मानगुट आणि टंगडं बघ. हा चल चल, ये ये. हा वा वा, ये. हा ए घोडे, अरे तू कशाला आलीस का इथं? अरे खेळ रे, त्या लक्ष दे त्याच्याकडे. तू आलीस कशाला तू इथं?
तात्या मला बी कुस्ती खेळायची मला.
काय कमाल आहे बाबा. अरे ते पोरी सोरीचं काम नाहीये, तू इथं आलीस कशाला तू?
अरे तात्या ह्यो बघ चाबूक आणि ह्यो बघ दांड. तात्या मला शिकायची.
अरे तू ऐकतीस का माझं? तू ऐकतीस का? तू जाती का नाही इथून? हे पोरा सोरायचं काम आहे, पोरीचं काही काम नाही इथं. तुझ्या पाया पडतो बाबा, तू जा बरं इथून तू.
जाते पण एका आटीवर.
काय काय आट आहे?
मामा घोडी खेळताना घोडी व्हावं लागेल तुला.
मला
हा
कबूल आहे, कबूल आहे. होय रे पोरा हो. हा चला जा बरं, तू जा इथून जा.
बघा.
अरे कबूल आहे म्हणलं ना,
बर
जा. हा चल, पाय घे, पाय घे, पाय घे, पाय घे. ए तू बैठका काढ. घे पाय, घे पाय. अरे पाय धर म्हणलं ना तुला, पाय धर. हा घे, जाग्यावर पाठ पडली पाहिजे बघ. हा चल चल. हा वा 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 वा, बस सोड सोड सोड. अरे अरे बाबा मरण की रे, खाली उतरा. एक एक जण इतके बसत असतात काय?
तात्या आता कसं वाटतंय?
अरे काय तुला सांगावं, गोड वाटतंय का कसं वाटतंय? ए उतर रे बाबा, बस झालं. फार पाठाड गेलं बाबा सगळं.
अरे तात्या आता मै बारी.
अगं माय नाही माय, नाही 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 नाही.
अरे तात्या.